जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन 7 ऑगस्ट. रूपाची ओळख नामानेच होते. बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते. त्याचबरोबर मी तुमच्यासोबत एका भक्ताचा अनुभवही शेअर करणार आहे, तेही पाहूया. नुसत्या शास्त्रपठणामुळे होणाऱ्या ज्ञानापेक्षा भक्ती ही निश्चित श्रेष्ठ आहे. भक्ती म्हणजे परमात्म स्वरूपाचे परमप्रेम होय. कर्म, ज्ञान, योग ही साधने असून भक्ती हे साध्य आहे. कर्ममार्गामध्ये नुसते कर्म बरोबर करणाऱ्याच्या हिशोबात मन अडकून जाते. म्हणून नुसता कर्ममार्गी कर्मठ आणि जड बनतो आणि त्याला भगवंताचा विसर पडतो. योगामध्ये वृत्तींना आवरून धरण्याची खटपट करावी लागते. वृत्ती आवरणाऱ्याला भगवंताचे प्रेम असेलच असे सांगता येत नाही. ज्ञानमार्गामध्ये आत्मा नात्मविचाराला प्राधान्य असल्याने तिथे बुद्धीच्या
सामर्थ्यावर फार भर असतो.
पण मायेचा जोर फार विलक्षण असल्यामुळे साधकाला ती केव्हा फसवील याचा नेम नसतो. ज्ञानमार्ग फार कठीण आहे. ज्ञानमार्गी माणसाला अभिमानाची बाधा लवकर होते. माझे मतच तेवढे खरे असे तो धरून चालतो. ज्ञानी मनुष्य जगताला मायाकार्य मानतो, म्हणजेच जगत मिथ्या आहे असे तो समजतो. परमात्मा जर सर्वव्यापी आहे तर ते जगत त्याच्यामध्येच असले पाहिजे. म्हणून भक्त या सृष्टीला मिथ्या न मानता भगवंताची लीला समजतो. त्याला ज्या सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी भगवंताचा महिमा, त्याचे विभूतिमत्व आणि त्याचा आनंद भरलेला दिसून येतो. सृष्टीमधले सौंदर्य, माधुर्य, मनोहर भाव, पावित्र्य आणि प्रेम पाहून जीव मोहित होतो. पण सृष्टीमधल्या विभूतिरूपांची उपासना करून जीवाची तृप्ती होत नाही.
कारण विभूती हे साक्षात भाऊ नाहीत, म्हणून भगवंताच्या साक्षात गुणाची आणि भावांची जरुरी असते. त्याच्या प्राप्तीने जीवाची तृप्ती होते. मात्र सौंदर्याने आणि माधुर्याने भरलेले हे भगवंताचेच रूप आहे हे समजायला त्याला भगवंताचे नाम देणे जरूर आहे. कारण त्या रूपाला भगवंताचे नाम दिले नसेल तर ते रूप मायावी राक्षसाचेच देखील ठरेल. कुंभाराने एकाच मातीपासून अनेक प्रकारची भांडी तयार केली. प्रत्येक भांड्यात मातीशिवाय दुसरे काहीच नाही, तरी प्रत्येक भांड्याचे नाव निराळे. तुकारामबुवा एवढे मोठे संत बनले. पण भगवंत सर्व ठिकाणी व्यापून आहे म्हणून ते विठोबाला राम म्हणाले नाहीत किंवा दत्ताला महादेव म्हणाले नाहीत. जगत हे भगवंतापासून भिन्न नाही. जगतात आढळणारी सर्व रूपे भगवंताची आहेत, पण रूपाची ओळख नामानेच होते. प्रत्यक्ष आकाराला आलेली अनेक रूपे नाहीशी झाली तरी त्यांचे नाव टिकून राहते. म्हणजे नाम हे देशकालाच्या मर्यादेच्या पलीकडे असते, म्हणून ते रूपापेक्षा जास्त सत्य होय. आणि जे सत्य आहे ते श्रेष्ठ असेलच पाहिजे. सत्य वस्तू ओळखणे हाच परमार्थ होय. बोधवाक्य: भगवंताची रूपे जेथून येतात तेथे नामाचे वास्तव्य आहे. हे प्रवचनाची समाप्ती झाली आहे. त्याचबरोबर आज आपण पाहूया गोंदवलेकर महाराज यांच्या भक्ताला आलेला प्रत्यक्ष अनुभव. बघूया काय म्हणतात त्यांचे भक्त. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे नाव उच्चारताच मन शांत होतं. अनेक भक्तांच्या जीवनात त्यांनी परिवर्तन केलं. आज मी सांगणार आहे एका अशा भक्ताचा अनुभव जो त्यांच्या कृपेने अंधारातून प्रकाशाकडे गेला. हा अनुभव आहे पुण्यात राहणाऱ्या एका गृहस्थाचा. त्याचं आयुष्य अडचणींनी भरलेलं होतं. व्यवसाय ठप्प, कर्ज डोक्यावर आणि मनात असहाय्यता. एके दिवशी एका मित्राच्या आग्रहावरून ते गोंदवलेला गेले. महाराजांच्या समाधीसमोर बसले आणि काही क्षणातच अश्रू गळू लागले.
त्यांनी कोणतीही मागणी केली नाही, फक्त एकच वाक्य म्हटलं, महाराज, आता मी थकलोय. त्या दिवसानंतर काहीतरी बदललं. त्यांनी रोज नामस्मरण सुरू केलं. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. एका महिन्याच्या आत त्यांचा जुना क्लायंट परत आला. थोड्याच काळात त्यांचा व्यवसाय पुन्हा सुरू झाला. मानसिक स्थैर्य मिळालं आणि घरातही आनंद परतला. ते गृहस्थ सांगतात, मी काही विशेष भक्त नव्हतो, पण महाराजांनी माझं जीवनच बदलून टाकलं. ते फक्त बघतात, आपल्या अंतःकरणाकडून आपण त्यांना हाक मारतोय का ते. गोंदवलेकर महाराज म्हणायचे, नाम घ्या, चिंता करू नका. आजही त्यांच्या चरणी विश्वास ठेवणाऱ्याला आधार मिळतोच. तुमच्याही आयुष्यात गोंदवलेकर महाराजांनी अशीच कृपा केली असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गोंदवलेकर महाराज.
प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून श्रीरामाच्या नामाचा जप करूया 11 वेळा. श्रीराम जय जय राम, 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 श्रीराम जय जय राम. श्रीरामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते. धन्यवाद.